हाय, हॅलो, नमस्कार. सगळ्यांना अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा. मिस्टरांना कामानिमित्त चेंबूरला जायचे होते, सो मीही त्यांच्यासोबत गेले. माझं जाण्याचं कारण होतं कारण मला तिथे जाऊन केळीवरच्या पानावरचं जेवण जेवायचं होतं, जे खूप दिवसापासून माझी इच्छा होती, पण जायचा योगच नव्हता, तो आज आला. पहा किती रखरखतं आणि कडक ऊन पडलं होतं बाहेर, खूपच गरमी होती. काम आटोपल्यानंतर आम्ही जेवण करण्यासाठी इथे गेलो. हे आहे जीवन बोर्डिंग हाऊसचं जीवन थाळी, जे 60 वर्ष जुने आहे. चेंबूर स्टेशनपासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर आहे, चेंबूर ईस्टला. चेंबूरला जे सद्गुरू हॉटेल पावभाजीसाठी खूप फेमस आहे, त्याच्याच थोडंसं जवळ आहे. सो फ्रेंड्स, केळीच्या पानावरती जेवण वाढतात इथे, खूपच गर्दी असते, खूपच साधं पौष्टिक आणि सात्विक जेवण मिळतं इथे. यांची टॅगलाईनच आहे देसी दिल देसी थाली. पहा, चेंबूर स्टेशनच्या शेजारीच आहे, कारण ट्रेन दिसत आहे आपल्याला. सो आमच्यासमोर इथे त्यांनी हिरवेगार केळीची पानं आणून ठेवली, त्याच्यावर जेवण वाढायला सुरुवात केली. फ्रेंड्स, इथे ना तुम्हाला 3 भाज्या, सांबर, रस्सम, डाळ, भात, नंतर पापड, लोणचं, चटणी, चपाती, तूप आणि गोड पदार्थ आणि दही वाढलं जातं. फक्त 95 रुपयामध्ये पौष्टिक आणि सात्विक जेवण दिलं जातं, खूपच कमी मसालेदार असं. सो आम्हाला वाढलं होतं इथे लोणचं, चटणी, रस्सम, चवळीची भाजी, वांग्याची भाजी, फणसाची भाजी, दही आणि गोडामध्ये होती लापसीची खीर आणि चपाती आणि पापड. फ्रेंड्स, हे सगळं तुम्ही अनलिमिटेड खाऊ शकता फक्त 95 रुपयामध्ये. फक्त पापडचे तुम्हाला 4 रुपये एक्स्ट्रा पे करावे लागतात. सो फ्रेंड्स, कसा काय वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत bye bye, have a nice day.